श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
दिनांक 2 मार्च 2024 रोजी जिल्हा परिषद मराठी पूर्व माध्यमिक शाळा नांद्राकोळी, महात्मा फुले हायस्कूल नांद्राकोळी येथे राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम बाबत शालेय विद्यार्थ्यांची रॅली आणि जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आलाय. 3 मार्च 2024 रोजी राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. आज नांद्राकोळी गावामध्ये शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. त्यानुसार सदर मोहीम 100% यशस्वी करण्यासाठी तसेच विद्यार्थी राहत असलेल्या परिसरातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील किमान 10 लाभार्थ्यांच्या पालकांची भेट घेऊन त्यांना पोलिओ लसीकरण मोहीमबाबत अवगत करावे. तसेच आरोग्य विभागाचे समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर शिल्पा सरपाते, आरोग्य सेविका कांचन कांडजे, सुनीता राजपूत आणि आरोग्य सेवक प्रदीप मेथे आणि अंगणवाडी सेविका मदतनीस या रॅलीस उपस्थित होते. दोन थेंब करतात मुलांचे संरक्षण, दोन थेंबांनी संपूर्ण जीवनाचे संरक्षण.